TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
83व्या वर्षी शरद पवार 10 उमेदवार देऊन 8 खासदार निवडून आणू शकतात, तर तालुका पातळीवर आपण काहीही करू शकत नाही का? एवढी ताकद आपल्यामध्ये आहे असं सांगून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं बँकेपासून विधानसभेपर्यंतच्या निवडणुका लढवण्याचा मनसुबा खासदार सुप्रिया सुळे यांनी जाहीर केला. जिसको जो लढना है लढेंगे, मैदान खुला है और खाली है, त्यामुळे सगळ्यांना तिकिटे मिळणार असं खुलं आश्वासन देत खासदार सुप्रिया सुळे यांनी सर्व आगामी निवडणुकांचे रणशिंग फुंकलाय. लोकसभा निवडणुकीमध्ये विजय मिळवल्यानंतर इंदापूरकरांचे आभार मानण्यासाठी त्या गुरुवारी दिनांक 6 जून रोजी रात्री इंदापुरात आल्या होत्या. शाह सांस्कृतिक भवनात त्यांनी कार्यकर्ते आणि मतदारांशी संवाद साधला. त्या म्हणाल्या की बेरोजगारी, महागाई, शेतीमालास भाव नाही, प्रचंड भ्रष्टाचार याला थकून लोकांनी आपल्याला मतदान केलंय, त्यामुळे आपल्यावर फार मोठी जबाबदारी आहे. इंदापूरकरांनी माझ्यासाठी आणि शरद पवारांसाठी खूप संघर्ष केला आणि झेलला. अपेक्षेपेक्षा जास्त मते पदरात टाकली. बारामती लोकसभा आणि इंदापूर विधानसभा मतदारसंघातील मतदारांसमोर नतमस्तक होऊन आपण त्यांचं मनपूर्वक आभार मानत आहोत. कार्यकर्ते, बूथ कमिटीतील लोक आणि मतदार यांच्यामुळे आपण विजयी झालो. पुढील काळात बूथ कमिटीतील व्यक्तींना केंद्रस्थानी ठेवून त्यांच्याशी चर्चा करूनच विकास कामासाठी निधी टाकला जाईल असे संकेत सुळे यांनी दिले आहेत.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.